नमस्कार मंडळी, तर Niyati Creation या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताची पूजा आणि ती पूजा कशी मांडायची आणि त्याचे नियम. तर बघा, इथं मी सर्वात प्रथम पाट आणि चौरंग मांडून त्याच्या साईडने रांगोळी काढून घेतलेली आहे आणि इथं मी आता कलशाची स्थापना करत आहे. त्यासाठी मी इथं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे तांदळाने आणि कलशावरतीही हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढून त्याला त्याच्यामध्ये पाने ठेवलेले आहेत. असे आपल्याला 5 पाने यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. सुपारीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. एक रुपयाचे नाणे घेऊन त्याला हळदी कुंकू लावून त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. कलशामध्ये थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. नंतर हळदी कुंकू व्हायचे आहे आणि एक इथं श्रीफल घ्यायचं आहे आणि त्यालाही हळदी कुंकू लावून आपल्याला ते कलशामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर त्यावर एक फूल व्हायचे आहे. नंतर आपल्याला श्री महालक्ष्मीचा एक फोटो घ्यायचा आहे तिथं आणि नंतर त्याला पण आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. श्रीफळाला आपण वस्त्रमाळा अर्पण करणार आहोत. त्यासाठी वस्त्रमाळेला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अशी 7 ह्याची आपल्याला वस्त्रमाळ बनवून घेतलेली आहे मी इथं. त्यानंतर इथं धूपदीपांची पूजा करून आपण त्याला नमस्कार करायचा आहे. तर इथं मी एक विडा मांडत आहे. त्यामध्ये मी खोबरं, सुपारी, हळकुंड आणि वेलदोडे ठेवलेले आहे. नंतर इथं 2 देठांची पाने घेऊन त्यावरती सुपारी ठेवून त्यांची पूजा केलेली आहे. त्यानंतर त्याच्यावर अक्षदा व्हायच्या आहेत. नंतर फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. नंतर मी इथं गणपतीची मूर्ती घेतलेली आहे, त्याचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला तिथं पाणी आणि दूध घ्यायचं आहे. दूध तूप घालून आपल्याला तिथं त्याचा अभिषेक करायचा आहे. छोटासा चौरंग मांडून मी त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवले आहेत. त्याच्यावर नंतर मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि नंतर तिथं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य मी गणपतीसाठी ठेवत आहे. नंतर मी तिथं पंचामृत घेतलेले आहे, त्याचा सगळीकडे नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला लक्ष्मीच्या फोटोला, श्रीफळला आणि गणपतीला. नंतर इथं मी 5 फळं घेऊन त्या 5 फळांची पूजा करत आहे. तर त्यावरती आपल्याला पाणी वाहून, हळदी कुंकू वाहून, फुले वाहून त्याची पूजा करायची आहे फळांची. नंतर लक्ष्मीच्या फोटोला हळदी कुंकू वाहून स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. श्रीफळाला पण हळदी कुंकू लावून स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. देवीसमोर पाटावर बसून प्रथम श्री गणपतीची कहाणी आणि नंतर महालक्ष्मीची कथा आणि श्री महालक्ष्मी महात्म्य वाचून घ्यायचे आहे.
व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी 7 सुवासिनींना किंवा कुमारिकांना घरी बोलवावे, त्यांना बसायला आसन द्यावे. पूजा आणि आरती पूर्ण झाल्यानंतर त्यांना लक्ष्मी रूप मानून हळदी कुंकू लावावे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Niyati Creation चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.